नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त अशी खोबर खिसाची बर्फी बनवलेली आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाहेरची म्हणजेच विकतची मिठाई खायला ज्यांना आवडत नाही त्यांनी घरीच मस्त अशी नारळाची बर्फी करून खा. ही बर्फी 8 ते 10 दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता ही नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी विकतचा खोबरखीस घेतलेला आहे 200 ग्रॅम, एक पाव लिटर मी दूध घेतलेला आहे आणि 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी दुधावरची साय घेतलेली आहे, फूड कलर घेतलेला आहे पाण्यामध्ये मिक्स करून आणि थोड्याशा केसरच्या काड्या मी दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत आणि विलायची पावडर घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे 1 चम्मच. आता आपल्याला अगोदर दूध गरम व्हायला ठेवायचं आहे. आता दूध गरम झाल्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे आणि ही साखर या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता ही साखर विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध पावडर घालायची आहे. आता दूध पावडर इथं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी देखील चालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरखीस घालायचा आहे आणि हे खोबरखीस आता आपल्याला 2 ते 3 मिनिट यामध्ये परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता केसरचं दूध घालायचं आहे आणि हे सुद्धा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साय घालायची आहे, दुधावरची विलायची पावडर घालायची आहे आणि आपण जो फूड कलर घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट परत हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चम्मच साजूक तूप घालायचं आहे. ही साजूक तूप घातल्याने बर्फी अजिबात चिकट होत नाही आणि हे सुद्धा पूर्ण या बर्फीच्या सारणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण असं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये काढायचं आहे. आता ताटामध्ये काढण्याच्या अगोदर मी ताटाला थोडंसं तूप लावून घेते आणि यामध्ये आपल्याला हे बर्फीचं सारण काढायचं आहे. आता जोपर्यंत हे सारण गरम आहे तोपर्यंत आपण हे उलथण्याने असं सेट करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने याला सेट करून घेऊया, म्हणजे याला व्यवस्थित असा आपल्याला आकार द्यायचा आहे.
आता व्यवस्थित असा आकार दिल्यानंतर आपल्याला हे 1 ते 1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपली बर्फी तयार झालेली आहे. ही आपण आता कट करून घेऊया. म्हणजे याला आपल्याला बर्फीचा आकार देऊन हे कट करून घ्यायचं आहे. ही बर्फी खायला खूप छान लागते. आता व्यवस्थित असा बर्फीचा आकार देऊन मी हे कट करून घेते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. आता ही एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि त्यावरती आता आपल्याला कट केलेली बदाम लावायची आहे. म्हणजे आपण जी विकतची बर्फी आणतो अगदी तशीच आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही बर्फी लहान मुलांना खूप आवडते. खूप मस्त अशी आपली नारळाची बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.